नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहोत. अर्थातच जरा विचार करा की आपण प्रत्येक शब्द जर बोलणारा ब्रह्मांडाकडे गेला असता आणि त्याचं प्रत्येकाचं उत्तर जर आपल्याला मिळालं असतं तर आपण काय बोललो असतो बरं? की मी अयशस्वी आहे किंवा मग माझ्याकडे काहीच नाही आहे, मी गरीब आहे, असं आपण तर बोललो नसतंच. अर्थातच आपण असं बोललो असतो की मी खूप शक्तिशाली आहे. बरेच लोक तर कुठलाही न विचार करता प्रत्येक सकाळी उठल्यानंतर एकच आपल्या नशिबाला बनवत असतात, ते म्हणजे मी थकलो आहे, मी गरीब आहे, मलाच का हे सर्व करावं लागते किंवा अनेक अडचणी मांडत असतात. त्यांना वाटत असते फक्त ही आपण परिस्थिती मांडत आहोत, पण हे खरं नाही, तर ते आपलं भविष्याचा कोल ठरवत असतात. मनोविज्ञान म्हणते की आपले विचार त्याच दिशेला काम करतात जसे तुम्ही त्याला बनवत असतात. आणि क्वांटम भौतिक म्हणते की ब्रह्मांड त्याच कंपनावर प्रतिक्रिया करते जो तुम्ही निर्माण करत असतात. पहिले ऋषीमुनी म्हणत होते की वाणीमध्ये ब्रह्माची शक्ती आहे. आजचं विज्ञान हे त्याचं प्रमाणपत्र आपल्याला देत आहे. आपले शब्द हे फक्त आवाज नाही तर आपल्यात येणाऱ्या काळाची रचना आहे आणि त्याच पूर्ण रचनेचा आधार बनतो तो म्हणजे आपलं भविष्य. दोन साधारण दिसणारे शब्द मी आहे भाग 2, दुसरा मी आहे, म्हणजेच की मी आहे याची शक्ती, या शब्दाची शक्ती खरेपणा आपल्याला दाखवत असतो. आता जरा विचार करा की आपण रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपले दिवसाची सुरुवात आपण कशी करत असतो, आपल्या तोंडातून कोणकोणते शब्द निघत असतात. अर्थातच बरेचदा लोक म्हणतात मी थकलो आहे किंवा मी गरीब आहे इत्यादी अनेक अशा गोष्टी आपण सकाळी सकाळी बोलत असतो आणि याचाच परिणाम शब्दशक्तीचा ताक सुरू होतो, ती म्हणजे मी आहे. शब्द हे फक्त विचार नाही तर एक ओळख बनत असते आणि हीच ओळख आपली वास्तविकता बनवत असते. कारण मी आहे हे फक्त साधारण वाक्य नाही तर आपल्या जीवनातील सर्वात मोठं ब्रह्मास्त्र आहे. त्यालाच आपण आज समजून घेणार आहोत. भाग 3, मी आहे न दिसणारी प्रभाव. जे तुम्ही म्हणता तेच तुम्ही बनत असता किंवा तोच विचार तुम्ही करत असता. अर्थातच सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी तुम्ही असे म्हटले की माझी तब्येत खराब आहे, ही फक्त सहज आपल्याला वाटतं आणि आपण हाच आदेश ब्रह्मांडाकडे जातो. प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता की मी आहे, तेव्हा पूर्ण असणारे आपले अस्तित्व जर त्या दिशेला आपल्याला लोटत घेऊन जाते. मी थकलो आहे हेच म्हणता आपले शरीर ढिल्ले होत जाते आणि मांसपेशीमध्ये ऊर्जेचा प्रवाह हळूवार होत असतो. मी नाही करू शकत हेच म्हणता आपले डोके हे नवीन साधना समाधानाकडे शोधणे बंद करत असते. आपले ऋषीमुनी हे आधीच ओळखून होते, त्यामुळे उपनिषदामध्ये असे म्हटले आहे की यथावाणी तथा भवती, म्हणजेच की जसे तुम्ही बोलता तसेच तुम्ही बनणार आहात. त्यांना माहिती होते की शब्द हे फक्त ध्वनी नाही तर कंपन आहेत, ऊर्जाचे एक सूत्र आहेत, एक सूत्र आहे. प्रत्येक उच्चार हा शब्द आपल्या चेतनेच्या क्षेत्राला आकार देत असतो. आज आधुनिक विज्ञान म्हणते की न्यूरोसायन्स म्हणते की जेव्हा आपण कोणतीही ओळख नेहमी नेहमी सांगतो तेच आपल्या बुद्धीमध्ये रस्ते थांबवत असते. आता हे बदलण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? जुन्या ओळखी म्हणजे अर्थातच लोकांना लोकांच्या आयुष्यामध्ये बदल हवा असतो. खूप पैसा, खूप चांगले आरोग्य हवे असते, प्रेम, शांती, समाधानी हवे असते. परंतु त्यांच्यामध्ये असलेली जुनी ओळख, त्यांचे विचार या सगळ्या गोष्टी त्यांना करूच देत नाहीत. तुमची जुनी ओळख म्हणजेच की तुमचे जुने विचारच तुम्हाला सांगतात की तुम्ही किती वेळेस तरी असे म्हटले आहेत की मी हे करू शकत नाही, मी गरीब आहे, मी नात्यात चांगला नाही किंवा मी चांगलं सफलता प्राप्त करू शकत नाही. हे वाक्य नवीन वाक्याला तयारच करू देत नाहीत. ते अजूनसुद्धा आपल्या बुद्धीमध्ये कुठेतरी लपलेले असतात, अंतर्मनामध्ये चेतनापर्यंत ते जाऊन पोचलेले असतात. आणि जेव्हा ते आपल्या नवीन पाऊल जेव्हा आपण उचलत असतो तेव्हा ते नवीन रस्ते आपले बंद करतात. जेव्हा सारखं सारखं आपल्याला असे वाटत असते तेव्हा अर्थातच आपले विचार हे निगेटिव्ह होतात आणि हे आपण करू शकत नाही असं आपल्याला वाटायला लागतं. जेव्हा आपण ध्यान करत असतो किंवा एखादी क्रिया करत असतो आणि तेव्हा आपल्या अंतर्मनाला आपण सांगतो की नाही, तू हे करू शकतो, तेव्हा आपलं अंतर्मन हे करू शकत नाही असं आपल्याला सांगत असते. यामधून बाहेर पडण्यासाठी पहिली पायरी म्हणजे आपले विचार बदलणे खूप महत्त्वाचे आहे. आपली एक नवीन ओळख निर्माण करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जे आपण आधी बोललेलं आहे ते विसरण्यासाठी आपल्याला आपले नवीन विचार रोज मांडावे लागतील. त्याच्यासाठी मी करू शकतो किंवा माझ्याकडे भरपूर पैसा आहे, नातेसंबंध खूप चांगले आहेत असे विचार करणं, तिथून ही पायरी सुरू होते.
कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपण नेहमी सकारात्मक विचारांनी आपल्या मनाला सांगितलं पाहिजे. हा बदल एकदम होत नाही, परंतु हळूहळू मात्र नक्कीच होत असते. त्यामुळे आपल्या आयुष्याची नवीन ओळख निर्माण होते. त्यानंतर काही वाक्य असतात जे आपण रोज हळूहळू बोलायचे असतात. मी खूप खुश आहे, मी खूप समृद्ध आहे, मी खूप भाग्यशाली आहे, मी खूप श्रीमंत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा बोलत असतो त्याच्यापेक्षाही जास्त त्या अनुभवणं खूप महत्त्वाचे आहे. आपल्या मुखातून जी वाणी निघणार आहे किंवा जे शब्द निघणार आहे त्याची आपल्याला अनुभव असला पाहिजे, त्या आपण अनुभवल्या पाहिजे. म्हणजेच की मी खूप समाधानी आहे. जेव्हा आपल्याकडे सगळं काही असते तेव्हा आपल्या आनंद असतो, सगळं काही असते तेव्हा आपल्या चेहऱ्यावर आनंद बनतो, तेव्हा या सगळ्या गोष्टी अनुभवल्याचा आपल्याला भास होत असतो. छोट्या छोट्या कामाने आत्मविश्वास आपण वाढवू शकतो. जेव्हा आपल्याला सुंदर आरोग्य हवं असते तेव्हा रोज 10 मिनटं तरी फिरल्याने आपल्या शरीराला एक सवय होऊन जाईल आणि आपल्यातला आळस असाच निघून जाईल. ह्या जरी लहान गोष्टी वाटत असल्या तरी आपल्या आयुष्याचा नवीन बदल असतो. या छोट्या छोट्या गोष्टीचीच आपल्या मनाला जाणीव करून द्या, जेणेकरून आपल्या मनाची चाबी आपल्याच हातात राहील आणि आपल्याला यश प्राप्तीसाठी, समृद्धीसाठी आपण यशस्वी ठरू. अशा पद्धतीने आपण माहिती बघितली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. धन्यवाद. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.